राज्यात मान्सूनचं जोरदार आगमन झालंय. आता हे नैऋत्य मोसमी वारे राज्याचा बहुतांश भाग व्यापताना दिसत आहेत. मागील अठ्ठेचाळीस तासांमध्ये राज्यातील कोकण किनारपट्टी आणि मुंबई शहर आणि उपनगर भागात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये राज्यात तुफान मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान विभागाकडून आज कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात पावसाचा ऑरेंज alert देण्यात आलाय. तर मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, पुणे, सांगली, सातारा, बुलढाणा, नांदेड, वर्धा, नागपूर, अकोला, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा येलो alert जारी करण्यात आलाय. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील चोवीस तासांमध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या दरम्यान ताशी पन्नास ते साठ किमी वेगाने वारे वाहणार असून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातही मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.